सर्व अभियोग्यताधारकांना Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातली महत्त्वाची अपडेट्स आपण या चॅनलला पाहतोय. सध्या शिक्षक भरतीच्या तिसऱ्या टेट संदर्भामध्ये एक महत्त्वाची अपडेट आहे. कोर्टामध्ये 2 दिवसाआधी सुनावणी झाली, त्यामध्ये रिट पिटिशन नंबर 2713 गणेश शेट्टे यांच्या माध्यमातून तिसरी टेट परीक्षा राज्यामध्ये घेण्यात यावी यासाठी ही रिट पिटिशन दाखल होती, ज्यामध्ये मागणी करत असताना टेट परीक्षा ही वर्षातून 2 वेळेस घेण्यात यावी अशी त्यामध्ये त्या GRमध्ये नमूद आहे आणि त्या GRचा संदर्भ घेऊन त्या ठिकाणी ती मागणी केलेली होती. आणि आता या संदर्भातली ही महत्त्वाची माहिती आहे की तिसरी टेट जी परीक्षा आहे ती नोव्हेंबर डिसेंबर TIT November आणि डिसेंबर, तसेच TET परीक्षा ही सप्टेंबर ऑक्टोंबरमध्ये घेण्याचा त्या ठिकाणी कोर्टामध्ये शासनाने वेळापत्रक दिलेलं आहे. आणि तिसरी जी टेट आहे आता ही नोव्हेंबर डिसेंबरमध्ये होणार असल्याची माहिती त्या ठिकाणी कोर्टाने जे काही ऑर्डर दिलेली आहे त्या ऑर्डरमध्ये आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळते. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की ऑगस्ट सप्टेंबरमध्ये इलेक्शन्स आहेत, ऑक्टोंबरमध्ये जवळपास त्याच्यात नवीन सरकार स्थापन होईल आणि त्यानंतरच आता नवीन जे टेट आहे, नवीन तिसरी परीक्षा आहे टेटची, ती परीक्षा त्या ठिकाणी घेतली जाईल. कोर्टाने ही याचिका जी आहे ही याचिका डिस्पोज केलेली आहे. जी तारीख त्यांनी कोर्टामध्ये दिलेली होती ती तारीख त्या ठिकाणी ॲक्सेप्ट करून ही जी याचिका आहे ती याचिका आता डिस्पोज झालेली आहे. पाहूया नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये आता तिसरी टेट परीक्षा होते का आणि ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये TET परीक्षा ही घेतली जाईल का, कारण TET परीक्षा आचारसंहिते कारणाने आता घेता येणार नाही, परंतु निश्चितपणे ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये TET परीक्षा होईल आणि डिसेंबरपर्यंत तिसऱ्या टेटचंसुद्धा आयोजन हे महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी होऊ शकतं. त्यामुळं आत्तापासूनच अभ्यासाला सर्व अभियोग्यताधारकांनी लागावं एवढं त्या ठिकाणी सांगतो. भेटूया परत नवीन एखाद्या अपडेटसोबत. धन्यवाद.